टेस्ट देतोय, आपल्याला कधीतरी मैत्रिणींबरोबर मित्रांबरोबर असताना नाही वाटत, पण जेव्हा आपण एकटे असतो ना तेव्हा आपल्याला वाटतं अरे माझा परफॉर्मन्स कुठेतरी कमी पडतोय, माझा अभ्यास कमी पडतोय, मला या टेस्टला जरा चांगले मार्क नाही पडले, मग आपल्याला सांगावेसे नाही वाटत, असेही मार्क पडलेले असतात. मग तेव्हा आपण खचून जातो, चला जे चाललंय ते चालू द्या, कसं काही नाही पडत आहेत मला, का नाही का नाही जाते मी पुढं, असं आपल्या मनात वेगवेगळे विचार येतात. पण मासाहेब जिजाऊंनी सांगितलं होतं की जेव्हा तुम्हाला फार पुढं जायचं असेल तेव्हा दोन पावलं मागे या. फार मोठा शास्त्रज्ञ होता. एकोणीसशे चौदा मध्ये खूप रिसर्च केले त्यांनी, खूप रिसर्च. एक लॅब होती त्यांची, फार मोठी लॅब होती. एकोणीसशे चौदा मध्ये डिसेंबरच्या एका रात्रीमध्ये त्यांच्या, त्यांच्या लॅबला आग लागली. त्यांची लॅब पूर्णपणे जळून गेली, काहीच उरलं नाही, राख झाली अक्षरशः. काम करत होते त्यांनी हे सगळं बघितलं, ते बाहेर आले. त्यांचा एक चोवीस वर्षाचा मुलगा होता, चार्ल्स नावाचा. त्याला वाटलं आग लागली, माझे बाबा कुठे गेले, पप्पा कुठे गेले, इकडे तो इकडे तिकडे तो शोधू लागला. तेव्हा तेव्हा आईन्स्टाईन दगडावरती बसले होते, खडकावरती बसले होते, ते आगीच्या शेजारीच, आणि बघत होते, शांततेत बघत होते. चार्ल्सनी त्यांच्याकडे बघितलं, त्याला प्रश्न पडला, आग लागलीये, जितकं काही शोध लावले होते, जितकं संशोधन केलं होतं, सगळं गेलंय, काहीच उरलं नाहीये, आणि हा माणूस शांतपणे बसलाय, एवढं शांततेत त्याला बसवतंय कसं काय? तो विचारायला गेला तेव्हा आईन्स्टाईन मी रिसर्च केलं होतं ते सगळं गेलंय, पण काही नाही, मी केलेल्या चुका नष्ट झाल्यात, माझे अपयशी ठरलेले प्रयोग नष्ट झालेत, बाळा ज्ञान नष्ट झालेलं नाहीये, काही अडचण नाही, उद्यापासून परत सुरू करूयात, नवीन शिकता येईल, परत चालू करूयात. म्हणून तीन आठवड्यातच जगाला ग्रॅमोफोन सादर केला, पहिला ग्रॅमोफोन. तर खचून गेले असते तर त्याचा शोध कदाचित लागला नसता, रडत बसले असते, स्वतःच्या नशिबाला या सगळ्या गोष्टीला दोष देत बसले असते, आगीला दोष देत बसले असते, तर कदाचित हे झालं नसतं. म्हणून जेव्हा एखादी नवीन सुरुवात करायची असेल, जेव्हा फार पुढे जायचं असेल, उंच उडी घ्यायची असेल, तर दोन पावलं मागे यावंच लागतं.